राज्याच्या कानाकोपऱ्यात एस टी महामंडळाकडून प्रवाशांना सेवा दिली जाते. साठ वर्षांहून अधिक काळ प्रवासी सेवा एस टीकडून अखंडपणे सुरू आहे. मात्र वाढत्या अपघातांमुळं एस टी महामंडळ टीकेचं आणि चिंतेचा विषय ठरतं. जानेवारी दोन हजार चोवीसपासून आत्तापर्यंत राज्यात एस टीचे दोन हजार दोनशे शहाऐंशी अपघात झालेत. त्यातून धडा घेत एस टी महामंडळ नव्या वर्षात काही नवे बदल करण्याचा निर्णय घेत आहे. चालक वाहकांची आरोग्य, मानसिक तपासणी आणि चालकांना विशेष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसंच सुसज्ज एस टी बस उपलब्ध केल्या जाणार आहेत.
महाराष्ट्रात एक जून एकोणीसशे साठ पासून एस टी सेवा सुरू झाली आहे. गाव तिथं एस टी या न्यायानं एस टीकडून प्रवासी वाहतूक सेवा सुरू आहे. मात्र वाढत्या रस्ते अपघातामुळं एस टी महामंडळ चिंतेचा आणि टीकेचा विषय ठरतंय. जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्यात दोन हजार दोनशे शहाऐंशी अपघात झालेत. आता नव्या वर्षात एस टी महामंडळानं अपघात रोखण्यासाठी नव्या उपाययोजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये चालक वाहकांची दर सहा महिन्यांनी आरोग्य आणि मानसिक तपासणी केली जाईल. तसंच चालकांना दरवर्षी दहा दिवसांचं विशेष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर सुस्थितीमधील एस टी गाड्या रस्त्यावर आणल्या जातील. एस टीच्या सेवेत काही खाजगी चालक वाहक आहेत. त्यांची नियमावली संबंधित खाजगी यंत्रणा करते, पण आता खाजगी चालक वाहकांना शासनाच्या नव्या नियमावलीला सामोरं जावं लागणार आहे. वैद्यकीय तज्ज्ञ, वाहतूक पोलीस विभाग, आर टी ओ अधिकारी यांच्याशी चर्चा करूनही नियमावली तयार करण्यात आली आहे.